सकाळ सकाळ, शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? मजेतच असायला हवं. मी प्रतीक्षा Shubhsakal Mauliमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर हे दृश्य बघून तुम्हाला कळलं असेल की आता ते मांडव शिपणी म्हणते ते चालू आहे आणि एक देर काढून त्याची पूजापाती करून काही सामग्री टाकून ते आपलं मांडव सुरुवात करते बांधासाठी म्हणून. तर आज आहे मांडव शिपणी म्हणून आणि इकडे देवा वगैरे आज आणायचे होते. समोर ते आहे म्हणजे ना काकाजी जसे आमचे मरण पावले होते, तर तेव्हा ते अक्करमासे वगैरे झाले होते, तर देव काकूच्याच घरी होते. तर त्यामुळे जास्त काही दुरून लांबवरून आणावं काही पडलं नाही. नाही तर असं असतं की कुठे जर नातेवाईकामध्ये जर लग्न असलं तर बाहेरून आणावं लागते. तर म्हणून प्रतीक समोरूनच डोक्यावर घेऊन देवा आला होता आणि त्यानंतर त्याचे पाय वगैरे धुवून अक्षित लावून देवाची पूजापाती करून आपल्या घरी देवाचे आगमन झाले आणि त्यानंतर देवघरामध्ये देवा वगैरे ठेवून पूजापाती करून घेतली.
देवघरातच. हो, नाही, लक्ष थांब. असावी मला असं.
अगरबत्ती आणली. बघा, घरातली का?
देव वगैरे घरी आणल्यानंतर प्रतीक लग्नाचे ज्या पत्रिका होत्या त्या वाटायला गेला. लास्टचे जे काही होते थोडे बहुत पत्रिका त्या बघा, लग्नही जवळ आलं तरी पण त्याचं काही पत्रिका वाटणं संपत नाही आहे, म्हणजे वेळच खूप कमी होता. तर तो आल्यानंतर त्याने पॉलिथिन आणले आणि आम्ही इकडे अक्षत तयार करून अक्षत भरली. त्यानंतर लग्नाची शॉपिंग काही संपेनाशी अशी वाटतच नव्हती आम्हाला. मी म्हटलं आज लास्ट दिवस आहे, आपल्याला आज जे काही घ्यायचं आहे ते पटकन आपण आज शेवटची जे आपली शॉपिंग आहे ते आपण पूर्ण करून घेऊन. त्यानंतर प्रगतीला जो लग्नात वगैरे घ्यायचा होता नेकलेस, तो आम्ही डिसाईड करून घेऊन घेतला आणि त्यानंतर मॅचिंग बांगड्या होत्या त्या घेतल्या. आणि इकडे सायंकाळी आम्ही हर्षलला बोलवून घेतला आणि त्यानंतर आम्ही मायलेकीनी आणि आजी वगैरे दोघी तिघींनी मेहंदी काढून घेतली, कारण की उद्या जे आपला कार्यक्रम आहे तो आपला बांगड्या भरण्याचा वगैरे आहे. आणि त्यानंतर म्हणजे टाईम मिळणार नाही, नंतर प्रगतीचे वगैरे उद्याच लावून घेऊ. तर असं आजीने पण इकडे छान सजली आणि ती म्हणजे मेहंदी दाखवत नव्हती आणि तिला जबरदस्ती केली की मेहंदी दाखव म्हणून, म्हणून तिने मेहंदी दाखवली. आणि इकडे छान असा दिवसभर मंडप असा सजलेला आहे आपला. आणि असं बघून आता वाटत आहे की नाही, आज लग्न आहे, म्हणजे लग्नाची सुरुवात झालेली आहे. इतके दिवस लग्न आहे, लग्न आहे, बट अशी फिलिंग नव्हती होत अंदरून की हां, लग्न आहे घरी म्हणून. आणि हा मांडव बघून मनाला अशी तसल्ली झाली की नाही, आज खरंच लग्न आहे, आजपासून सुरुवात झाली लग्नाला. आणि इकडे मुलांचं छान मस्त मस्ती करणं चालू होतं आणि ओवीने दोन्ही हाताला मेहंदी लावली मागून पुढून, त्यामुळे प्रगती तिला चारवून देत होती. आणि इकडे आता माझी फायनल टच इकडे आता चालू आहे मेहंदीचा. नंतर आपण जो अहेर घेतला होता गजानन बाबासाठी, तर म्हणजे माझ्या पण लग्नामध्ये मम्मीने अहेर चढवला होता आणि प्रगतीच्या पण आणि समोर प्रतीकच्या पण लग्नात नक्की चढवणार आहे. तर ते सामग्री काढली आपल्या पूजापातीची आणि या आहे वहिनी आणि नंतर एक घरासमोरच्या काकू वगैरे आणि ही आहे मम्मीची मावशी, म्हणजे ना वाटत नाही ना पण आहे. <laughs> तर हे सगळेजण मिळून आता आपण जाणार आहे गजानन बाबाच्या मंदिरामध्ये. आणि आई इकडे करत आहे, जे कृष्णा घेतला होता सप्तपदीसाठी वगैरे आणि घरून एक देवही पाहिजे म्हणून थोडा मोठाच घेतला होता. तर त्या कृष्णाचे कान वगैरे टोचून होते, बट त्याला कानातले घेतले होते, ते म्हणून ते सेट करत होती आई. आणि त्यानंतर आता आपण आलेलो आहो मंदिरामध्ये गजानन बाबाच्या कॉलनीमध्ये. ही छान अशी मूर्त आहे आणि त्या मूर्तीसाठी म्हणून एक शेला वगैरे घेतला, शाल घेतली आणि हार आणि आपला तो टोप मुकुट, तर ते सगळं घेऊन इकडे आता आपली पूजापती ते आहे ते चालू आहे. आणि त्यानंतर मनाला असं तसल्ली होते ना की मम्मीचं म्हणजे खूप मनापासून इच्छा होती अशी, म्हणजे गजानन बाबावर खूप विश्वास आहे तिचा. आणि त्यानंतर म्हणजे तिची अशी इच्छा राहते की सगळ्यात पहिला आहेर बाबांना चढवायचा म्हणून, आणि ते इच्छा तिने तिची पूर्ण केली. आणि त्यानंतर घरी आल्यानंतर तिला खूप तसल्ली वाटली, वेगळंच असं फिलिंग होते ना की जे मनात वा करायचं आहे, करायचं आहे, करायचं आहे आणि ते झालंच म्हणून. चला मग आता याच नोटवर आजचा ब्लॉग थांबवते. उद्यापासून आपल्या ब्लॉगमध्ये खूप छान अशी धमाल होणार आहे, तर व्हिडिओ नक्की बघा. Thanks to for watching my video. Bye.